मथुर आणि राजा काय पळतोय काय बघा, वेग बघा, प्रत्येक मैदानावर गुलाल ठेवा. आपल्या वासराचा नादच करायचा नाही. शेपटावर झाली पळण्याची गती बघा. घे घे मथुरला वाढव. आला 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 राजा मथुर आला. आमराकांचा घरचा साज आला.
अठरा आपला झिरो नऊ.
आज जबरदस्त जोडी पळतीये. दुर्वा दिनेश मध्ये सोन्या आणि पुष्पा. बाहेर नको नाही, अंकित आत घे, अंकित आत घे. हा ड्रायव्हर जबरदस्त आहे, ज्यानं दोन तीन मैदानावर सलग एक नंबरचा गुलाल घेतला. आबिटगावच्या मैदानावर एक नंबर, त्यानंतर संघर्ष मित्र मंडळ कडवईच्या मैदानावर एक नंबर. अंकित वेग वाढव.
वीस पॉईंट सदतीस.
सोन्या आणि चतुर
अरे वा वा, चल चल.
मस्त स्पीड घेतलाय.
अरे वा,
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, कडकडे नको, घे रनिंगला घासून.
अरे वा,
टायमिंग करी करा, कमी करायचं असेल तर रनिंगला घासून आला पाहिजे.
येऊ दे येऊ दे.
मस्त आहे, नवीन जोडी आहे पण चांगला पळवण्याचा प्रयत्न आहे.
अरे वा वा, वाद करू नको.
वाघजाई प्रसन्न वाघसर. हा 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 नवती जॅकी आणि नौखी जोडी आहे, नादच करायचा नाही.
अरे वा वा, अरे वा, जॉकी पण नवीनच आहे.
जर्सी बैल बघा कसा पळतोय, बाहेरचा पण काही कमी नाही. यानं कसून सराव केलाय, कसं चाललंय बघा. चल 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 दादा, वेग वाढव, वेग वाढायला पाहिजे, गती बंद व्हायला नको. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. चल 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 चल, अतिशय सुंदर जाताना आपण पाहतोय. वा,
एकवीस पॉईंट ब्याण्णव.
शेतकरी संघटनेचे हा छोटीशी जोडी आहे.
हा चल.
वाडा वेसलाटचा हा नांगरी आहे, कसलेला नांगरी ऐकणार नाही सौरभ सोलकर, त्याला कबड्डीत सुद्धा मी पाहिलाय.
वा वा वा, कुठं कोपऱ्यात चल, वाद करू नको.
चल चल सौरभ, थांबला थांबला, आता वेग वाढायला पाहिजे, दुगण्या पावानी यायला पाहिजे, तुझ्यातली ताकद दाखवायला पाहिजे, मनगटातलं बळ दाखवायला पाहिजे.
हा बघा, हा बघा,
वा, पावलांची कसरत करतोय. अंतिम टप्प्या
बावीस पॉईंट बारा. चाल चाल चाल
जोडी सुटते या ठिकाणी आपण पाहतोय. रोशन सुरेश किंगणकर खेरशेकरांचा साथ पळतोय.
चल चल, वाढव वाढव,
चल सोनू वाढव, चल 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 चल.
चाल चाल, वाढव वाढव.
त्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला पळायला, बाहेरच्या बाजूला सुद्धा तेवढ्याच ताकदीचा महाकाली प्रसन्न कुंभारली नावानं आपण पाहतोय संपूर्ण टीम. प्रकाश दादा बाटे, स्वतः संकेत दादा जाधव आणि या क्षेत्रातला हिरोगिरी दाखवणारा पुन्हा पुन्हा ज्याचा परफॉर्मन्स पाहावासा वाटतो असा मुन्ना गुरव, स्वतः पांढरे दादा सुद्धा दाखल आहे. बघूया या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा या मैदानात. शंकर शंकर कुंभारली एक्सप्रेस कसा पळतोय बघा. त्या बैलाची तयारी बघा, त्या बैलाचा पळण्याचा झपाटा बघा आणि त्याही पेक्षा महत्वाचा मुन्ना गुरवची पावलं बघा. हा हा हा, चल, वाढव, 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 मुन्ना अंतिम टप्प्यात आहे. नादच करायचं नाही, काय जोडी पळाली जबरदस्त.
अठरा झिरो सहा.
कटप्पा आज या ठिकाणी आपण पाहतोय सागर दादा कटप्पा.
चाल चाल येऊ दे.
चल चल जाऊ दे, जिगरच्या जोडीला कटप्पा, कटप्पाला वाढव. कटप्पा ऐकत नाही बघा कसा खर्डीकरांचा कटप्पा पळतोय जिगरच्या जोडीने, अप्रतिम पळतोय.
येऊ दे येऊ दे.
जबरदस्त दृश्य वाटतंय या ठिकाणी. बघूया अंतिम टप्प्याकडे जोडी आहे.
एक पासष्ट.
पक्ष पक्ष आणि पिंट्या पळतोय. पिंट्याचा वेग बघा, पक्षाच्याही पेक्षा दुगण्या पावलाने पळतोय आणि पळवण्याला सुद्धा तेवढाच किमिया करणारा रामू घुबडे.
चाल चाल.
चाचा चाचा रामूचा वेग वाढायला पाहिजे, नादच करायचा नाही या जोडीचा. काय वेग लागलाय, लय भन्नाट, लय झक्कास.
मी म्हटलं ना सतरा पॉईंट एक्क्याण्णव.
जाऊ दे बाबा, या मैदानावर खऱ्या अर्थानं ज्याने चिखल काढलाय, जो चिखल दिसतोय तो मांडवकर साहेबांचाच असेल.
जाऊ दे. असू दे, जाऊन तरी
बरेच दिवस धुडगूस घातला या मैदानात.
वा वा, चल येऊ दे.
कमी गती नका, कमी गती नका बाबा, वाढव वाढव. मांडवकर साहेब वाट बघतायत बघ इथं, कधी आता माझी जोडी येते.
चल चल.
पंधरा सेकंदात, चौदा सेकंदात, तेरा सेकंदात, अठरा सेकंदात. चल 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 चल, वाढवायला पाहिजे, वाढवायला पाहिजे.
अरे वाढव वाढव वेग वाढव.
चातका चातकासारखी वाट बघतोय, बघूया काय घडतंय.
हा तीस पॉईंट बेचाळीस.
हे मैदान सुंदर आहे. जाऊ दे बाबा, जाऊ दे पुन्हा सावकाश जाऊ दे, बिंदास दे, बाद व्हायची नाही.
जाऊ दे जाऊ दे. चल चल वेग वाढव.
जाकी धावत नाही हा. जाकी नाही नाही.
काय वाढत नाही. वाढव वाढव वाढव.
नौका आहे पण चांगलं आहे खरंच, भविष्य ज्याचं उज्ज्वल आहे. चांगलं जोडी पळवण्याचा प्रयत्न त्याचा निश्चित आहे.
चोवीस पॉईंट पंचावन्न. मी म्हटलं ना.
जबरदस्त जोडी सुटले. सालबाई देवी प्रसन्न.
अरे वा वा. चल चल वाढव वाढव.
ससाशे दादा वाट बघतायत, जोडी वाढायला पाहिजे. ज्या जोडीकडनं बरेच दिवस गुलालाची अपेक्षा आहे, आज या मैदानात काय करते बघूया. इतिहास घडला जातो का विक्रमाच्या बरोबरी धावते का?
चल चल.
पण आज सुंदर जोडी पाहिजे, मानलं पाहिजे या नवख्या जातीला. जबरदस्त.
वीस पॉईंट पासष्ट.
जाऊ दे आणखी, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे.
वा वा वा. चल वाढव वाढव.
वा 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 वा, सुंदर पळालाय, सुंदर पळालाय. आणखी धडपड नको, चाल वेग वाढव. शेवटच्या टप्प्यामध्ये जोडी आहे, गतिमान जोडी व्हायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे. सुंदर जोडी पाहिजे.
वीस पन्नास.
आता बाबांनो सुट्टी झालीच नाही चांगली. तुम्ही मोजकी माणसं आलात, येडीची जत्रा कारभारी सत्रा केलात नाही, पण इथं बैल जोरात जायला पाहिजे. चल, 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 आकाश वाढव. आकाश वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. चाल घे आत, घे आत, घे आता स्पीड वाढव.
वाढव वाढव.
जबरदस्त पळतोय. पण कडकडं गेली, बरीच गोट कडा गोटन गेली, त्याच्यामुळे उशीर होणार.
पंचवीस पॉईंट दहा.
चाल देवा, जाऊ दे पुढे.
जाऊ दे.
जबरदस्त जोडी पळवतोय. गुरवकडे सुद्धा क्षमता आहे, देवा गुरवकडे पॉवर आहे. कुठं राहिला कोपऱ्यात? रामदादाला हे बक्षीस सुपूर्द करा.
चल चल वाढव वाढव.
पुन्हा एकदा मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहतोय तुरळकरांचा मोऱ्या म्हणजे रणवीर ओंकार घाणेकरांचा मोऱ्या आतल्या बाजूला आणि बाहेरच्या बाजूला सुद्धा स्पीड मास्टर. तर वेग वाढायला पाहिजे. मोरा का कमी पडला, मोरा का कमी पडला, वाढव वाढव त्याला. वा, अंतिम टप्प्यातली जोडी आहे. हा भाईजे साहेब जगन्नाथ सुरेश दादा भाईजे साऊंड मास्टर कुठे निघाले? इथं बटणा फिरवायला आहात तुम्ही. पूर्वक पुन्हा एकदा हार्दिक आभार. जोडी निघाली, जोडी सुटली, जबरदस्त सुटली.
हा चल चल. अरे वा, चल चल
आकाश जाधव या जोडीचा जाकी आहे. नांगरी जबरदस्त आहे, जोडी चांगली आहे.
चल चल पुढे चल.
तुरबईकरांचा साथ पडतोय. काळा कमी पडला, काळा कमी पडला, वाढव त्याला, वाढला वाढला वाढव, आता वाढव, जोरात वाढव आणि जोरात पळव.
वाढव वाढव वाढव. अरे वा वा.
अंतिम टप्प्यातली जोडी आहे, सुंदर जोडी पडती आहे.
वीस पॉईंट नव्वद.
शंकर शंकर आणि सोन्या आज मोठा स्पीड वाढायला पाहिजे.
चल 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 पुन्हा वाढव
ज्या मैदानावर तू विक्रम केलाय तो विक्रम अबाधित राहायला पाहिजे.
वाढव वाढव. चल चल
काय शंकर पळतोय बघा. चल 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 चल, वाढव वाढव शंकर वाढव. सोन्या आणि शंकर पळतोय. शेवटची जबरदस्त जोडी पळताना या ठिकाणी आपण पाहतोय शंकर आणि सोन्या. मुन्ना गुरव पळतोय जोडी.
वीस पॉईंट त्र्याहत्तर.
नौका जाती काय वासरू आणले, हे दुधावरचं वासरू आणलंय आंबावच्या स्पर्धेमध्ये. वा वा वा, काय वासरू लावलंय, जबरदस्त वासरू आहे. हा हा हा, भेकर पळतंय या मैदानात. काय दिसतंय बघा चिकन आणि ढेकळं. अरे बाबा पडला, पुन्हा एकदा उठायला लागेल. काय वासरू आहे ना तो, खरंच या ठिकाणी सुंदर असं वासरू आहे. काय पळण्याची गती सुद्धा आहे, पण जाकी टिकलाच नाही. सुंदर पळतंय. आगामी आकर्षण, आगामी काळामध्ये इतिहास घडवणारा हे वासरू. पण याचा लोट केला मित्रा, उठावं लागेल तुला. एवढं छोटस वासरू आहे. पिंट्या आणि तुफान या रोहितला अनेक विक्रम केले. चल, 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 तुफानला वाढव, पिंट्याला वाढव. जबरदस्त धावणारा हा रोहित, ज्याला लांब टाक्या संबोधलं जातं, या क्षेत्रामध्ये कमालीची कामगिरी करणारा रोहित घाणेकर, मुरबाडचा सुपुत्र काय कामगिरी करतोय जबरदस्त.
सतरा पॉईंट एक्क्याऐंशी.
सतरा एक्क्याऐंशी. जबरदस्त स्वतःचा साथ मिळवतोय तो आकाश कदम. काय स्पीड टाकतोय मित्रांनो. वा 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 वा, आकाश वाढव, आकाश वाढव, आकाश वाढव. जबरदस्त हाकतोय जोडी. नयनरम्य देखावा, जबरदस्त अंतिम टप्प्याकडे जोडी, अतिशय सुंदर.
अठरा पॉईंट त्र्याहत्तर.
तर आपण पाहतोय, चाल जाऊ दे.
वा वा वाढव वाढव. काय तो जर्सी बघा.
इराणी राजा पडतोय, केंबळेंचा साज पडतोय. बघूया. हा हा हा, जर्सी जबरदस्त पडतोय, जबरदस्त पडतोय.
अरे आला आला आला.
वाढव वाढव त्याला वाढव.
वाढव.
एकोणीस पॉईंट सत्तावीस.
राजा का कसा पळतोय म्हातारा राजा, जबरदस्त या ठिकाणी वेग लागलाय.
चल चल
काय घडलं काय घडलं, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जॅकी जबरदस्त आहे, नौका असला तरी जॅकी पावलं दमदार चालणारी आहे.
त्यानं आधीच घेतला ना.
असा हा जॅकी आहे, काय पळवतो जोडी जबरदस्त, चांगला स्पीड लागलाय. अंतिम टप्प्याकडे जोडी येते, काय करतो बघूया कारनामा.
वीस पॉईंट सदुसष्ट.
हे शंकर जाऊ दे, चांगला वेग लागलाय, चांगला वेग लागलाय, शेवटपर्यंत जबरदस्त वेग वाढायला पाहिजे.
वाढव वाढव
काय जोडी पडते बघा जबरदस्त, आतल्याचा नादच करायचा ना, बाहेरचा काही पेक्षा जबरदस्त. चल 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 चल, वाढव वाढव, दोघांना वाढव. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण.
अठरा पॉईंट नव्याण्णव.
जाऊ दे जाऊ दे, जबरदस्त जाऊ दे, चल सोनेरी चित्तर. पुन्हा एकदा तेजाची जोडी अतिशय वेगाने धावणारी जोडी आहे. काय वेग वाढवला बघा. चल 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 चल, दे चित्तरला पुढे घे. जबरदस्त पळताना आपण पाहतोय, पुन्हा वेग वाढव, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. जबरदस्त जोडी पळते.
अठरा पॉईंट एकोणचाळीस.
राजाला सरळ कर, घे सोन्याला. सोन्यानी राजा पळतोय, स्पीड कमी लागला, वेग कमी लागला.
चल चल चल
चल चल चल, आकाश वाढव. कसा राजा पळतोय बघा. अमोल दादांचा जबरदस्त या ठिकाणी संतोष पाचिम नावानं धावणारा आहे, तेजस पाचिम नावानं धावणारा गोळवलीकरांचा साज. सुंदर पळताना आपण पाहतोय. आचल वाटले, आचल कर पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, वेग वाढव.
वाढव वाढव.
नवीन जॅकी घडतोय, नवीन जॅकी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतोय, चांगला पळताना दिसतोय.
चल चल वाढव वाढव.
बैलाच्या पुढे पाऊल टाकतोय, काय पळतोय बघा कसा वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे धावतोय. जाऊ दे ओंकार, सरळ पुढे जाऊ दे, सुटायला वेळ झाला पण जोडी खरंच वेगानं जाणारी आहे, जबरदस्त धावणारी आहे. चल ओंकार वेग वाढव. जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय, सुटायला खूपच वेळ झाला पण अंतिम टप्प्याकडे जोडी धावते कशी बघा. जबरदस्त पळताना आपण जोडी पाहतोय या ठिकाणी चाळून घेत
अठरा पॉईंट एक्क्याऐंशी.
पाहू शकता अंबाऊच्या मैदानावर. ओ वादळ, कसा छोटा वादळ चालतंय, लोकांची मना जिंकण्यासाठी छोटा वादळ कसा धावतोय बघा. मोठा वावटळ सुद्धा कसा हाय. वा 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 वा, साईड वाढव, साईड वाढव. जबरदस्त अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. काय जोडी पळाली बघा जबरदस्त.
अठरा एकवीस.
जाऊ दे जाऊ दे पोरा, जाऊ दे, दाखवून दे.
वाढव वाढव वाढव.
कारण खेरशेताची स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये, अंतर्गत स्पर्धेमध्ये या जोडीचा अव्वल क्रमांक होता. वेग वाढायला पाहिजे. जाती पण नौका पण जोडी जबरदस्त आहे. लांबाड्यांचा साथ बनतोय. रायफल आणि राजा वेग वेग मंदावला.
वाढव, वाढव.
अय्यानी पिंजरा पळतोय. महाकाली प्रसन्न मनोहरदादा किंजळकरांच्या नावानं साज पळतोय. रुपेश दादा किंजळकर हौशी नमन मधला हा एक कलावंत जबरदस्त जोडी हाकताना आपण पाहतोय. चल, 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 वाढव, गजा, वाढव, पिंजरा वाढव.
अठरा पॉईंट त्र्याण्णव.
हे शंभू! आतल्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला पळतोय तो सुजल अंकित ओकटेंचा, अंकित ओकटेंचा शंभू.
वाढव, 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 वाढव.
कसा शंभू पळतोय? चल वाढव. जबरदस्त पळतोय या ठिकाणी शंभू आणि आपण पाहतोय ही जोडी जबरदस्त धावताना. चल, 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 बाहेरचा कमी पडतोय, बाहेरचा कमी पडतोय.
एकोणीस तेहतीस.
मिहीर कदम, अमोल जाधव व्यासपीठाच्या बाजूला वाट बघताय बघा आपली. मिहीर कदम.
चाल चाल.
जोडी सुटले. आकाश जाधव पुन्हा एकदा जोडी पळवतोय. अत्यंत देखणी जोडी आहे. बघूया काय करतो, कारण या ठिकाणी आकाश अशोक कदमांचा साथ पळवतोय मागसनवाल्यांचा. हा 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 बाहेरच्या बैलांना काय स्पीड लागली. चल चल चल.
एकवीस चोवीस.
सरळकरांचा सागर आणि सर्जा पळतोय.
अरे वा.
सुंदर पळवतोय, सुंदर पळवतोय, जबरदस्त पळवतोय. जाऊ दे जोरात.
हा, सुट्टी.
पण बघा चिकाटी काय, जिद्द काय, याचा उत्तम नमुना. भावाने जोडी सोडली नाही. पांड्याला घे. पांड्या आणि हरण्या. सुरेश सोलकरांचा घरचा साज पळतोय. तावाची जोडी आहे. चल, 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 वेग वाढव, वेग वाढव, पुन्हा वेग वाढव. काय झाला? जबरदस्त वेग लागला होता मित्रांनो. आज दुर्दैवच समजूया, कारण काही सेकंद वाया गेले.
एकोणीस तेहतीस.
हा, जोडी किरण कदम पळवतोय. चॉकलेट आणि शंकर स्वतः सिया त्या ठिकाणी आलेली आहे. बघूया काय घडतं मित्रांनो. कुठं राहिला कोकणाचा साज, कुठे राहिला हे किरण? चल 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 चल, वेग वाढव, वेग वाढव. जबरदस्त वेग वाढताना आपल्याला दिसतोय. अजून मात्र गती खूप कमी वाटते. वेग वाढायला पाहिजे, कारण आतापर्यंत आपण रेकॉर्ड पाहिला अठरा नव्याण्णव मैदान लॉक झालेलं आहे.
तेवीस
जाऊ दे सौरभ, सौरभ जाऊ दे सरळ. लाईनिंगला घासून चाललाय. कसा तांबडा पळतोय बघ. जबरदस्त वेगवान व्हायला पाहिजे. सौरभचं पण कौतुक आहे. वाडा वेसराटचा हा नांगरी आहे. याची कला अद्भुत आहे. याचं पैना अति जबरदस्त आहे. चल, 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 वेग वाढायला पाहिजे सौरभ, वेग वाढायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे जोडी.
एकोणीस चव्वेचाळीस.
चल चल चल. या सोन्यानं अनेक विक्रम केले. सोन्यासारखा पळतो हा मोठा सोन्या. पण आज या मैदानावर पुन्हा एकदा रुपेश किंजळकर विक्रमाला घालतो का पाहायचंय.
चल चल, वाढव तुझा वेग वाढव.
सुंदरच पळतोय. चल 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 चल, सोन्याचा वेग वाढव, सोन्याचा वेग वाढव, बाहेर बाहेर गेला. चल रुपया दादा अंतिम टप्प्याकडे जोडी आणतो.
एकवीस बारा.
खेरशेत मनीष जाधव घरचा साथ पळवतोय. चल मनीष वाढायला पाहिजे. मनीष खेरशेत वाला आहे. बघूया नवोदित जॅकी आपलं कसब दाखवतो का, आपला प्रभाव दाखवतो का, आपलं कौशल्य या मैदानावर धावतो का. चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे.
अरे चल चल, अरे वा वा, चल. एकवीस अठ्याहत्तर.
जाऊ द्या, जबरदस्त जोडी आहे, देखणी जोडी आहे, पण एवढ्या मंदावलेल्या गतीने चालणार नाही, कारण हे मैदान अठरा नव्याण्णव ला लॉक झालंय.
चल चल, अरे वा वा,
चल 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 चल
चल चल चल चल चल, वाढव. अरे चल चल, वाढव.
चला जाऊ द्या. अमोल गुरव ब्रह्मांडवाला ज्याचा नाद करायचा नाही, ज्यानं कुत्र्याचं मैदान अव्वल क्रमांकानं गाठलं. हा हा हा, काय पळतो बघा, पळण्याची गती बघा अमोलची, बैलांच्या पुढं पाऊल.
वा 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 वा.
हा हा, तसा बैल पण पकडतो हुशारपणानं. हा जबरदस्त.
अठरा सत्तावीस.
हा काय जाऊ दे, दोन्ही ब्लॅक टायगर आहेत, काय धावतायत बघा, जबरदस्त मैदान आपण पाहतोय.
अरे वा वा वा,
सुनील दादा कशी जोडी पळतीये.
चल चल, अरे बारी बारे, अरे वा, अरे वाढव वाढव रे वाढव.
अरे त्या आकाशचं नेहमीच नाव उज्ज्वल असतं, तोच आकाश जोडी पळायचा. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे.
चल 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 चल.
काय जबरदस्त भरधाव जोडी पळतीये.
एकोणीस.
जाऊ दे जाऊ दे शैलू, जाऊ दे पुढं. जबरदस्त जोडी पळवतोय, नौका जाती आहे, पण निश्चितच चांगली जोडी पळवण्याची कला हस्तगत करतोय.
अरे चल चल,
पल्ला पल्ला यशस्वी पार केला, अंतिम टप्प्याकडे.
अरे आला आला.
काय जोडी पळाली बघा, नवोदित शैलूला कमाल केली.
अठरा पंच्याऐंशी.
जबरदस्त सिस्टीची बैठक आहे. काय घंटा बघूया, जाकी पण नौका या ठिकाणी जाकीचं कसं पडायला लागणार आहे. सुंदर जोडी पळवतोय, सुंदर जोडी पळवतोय, अप्रतिम जोडी पळवतोय.
चल चल, वाढव वाढव.
वा वा वा, अंतिम टप्प्याकडे बावा पडला, पण निश्चितच चांगली जोडी पळवली होती. पण बैलांचं कौतुक आहे, बैलांसाठी एकदा टाळ्या होऊ द्या मित्रांनो. काय जबरदस्त जोडी होती मित्रांनो, जर पडला नसता तर इतिहास रचला असता.
एकवीस त्र्याऐंशी. अरे वा वा,
सिद्धू गोपाळ म्हणतात पाटगाववाला अप्रतिम पद्धतीने धावतो मित्रांनो. किती लाखो रुपये जिंकले या स्पर्धेमध्ये तो सिद्धू गोपाल. वा वा वा, सिद्धू दादा वाढव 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 वाढव. पाटगावचा हा नांगरी आहे, ऐकत नाही. जबरदस्त लांब टांगी सरबत दादाचा. वा,
सतरा नऊ.
नऊ. चाल चाल, वाढव वाढव.
रोहित भाडेकर अप्रतिम पद्धतीने जोडी पळवताना आपण नेहमीच रोहितला पाहत असतो. रोहित कडून आतला बैल असा का करतोय, आतला बैल असा का करतोय?
चाल काळाला वाढव.
रोहित स्पीड लागलाच नाही, वेग मंदावला, गती मंदावली. वाढव वाढव, काळा भरपूर कमी पडला.
एकवीस एक्क्याण्णव.
सोन्याचा जबरदस्त वेग लागला, भैरवला पळवतोय. आकाश वाढव वाढव वाढव, काय सोन्या पळतोय. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय. अंतिम टप्प्याकडे जोडी येते, पळताना जबरदस्त जोडी पळताना पाहतोय.
जबरदस्त. काळाला वाढव.
वा वा वा, काय गती लागली जबरदस्त. जाऊ दे, नौका जाकी आहे, हा नौका जाकी आहे, जबरदस्त जाकी आहे.
चाल चाल. चाल चाल.
बघूया काय करतो मित्रांनो. या नांगरणी क्षेत्रामध्ये नवनवीन इतिहास घडवण्यासाठी नवीन जाकी तयार होताना बघतोय.
आतल्या बैलाला.
वा वा वा, काय स्पीड वाढलाय. चल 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 चल, वाढव वाढव, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. हा जबरदस्त तयारीचा बैल होता, कसा निघाला बघा.
चल, अरे चल, चला मी नाही. अरे
आणखी तुझी जर पावलं टिकली तर हा इतिहास घडवू शकतो.
नक्कीच नक्कीच.
आंबवचं मैदान आहे, नादच करायचा नाही.
आतल्या बैलाला चल, वाढव वाढव.
या मैदानावरचा विक्रम मोडीत काढण्यासाठी चिखलीचा बाय अंकित ओकटे काय जबरदस्त जोडी हाकतोय बघूया. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. संकेत दादा शाकीर, ए शाकीर, संग्राम संग्राम कसा बोलतोय.
चाल चाल. तांबड्याला घे.
चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. या शाकीरचं सुद्धा कौतुक आहे मित्रांनो, जबरदस्त जोडी पळवतोय.
अरे वा वा, तांबड्याला घे तांबड्याला.
संग्राम जबरदस्त धावतोय. सोन्याचा स्पीड वाढायला पाहिजे. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी येते. शाकीर पळतोय या ठिकाणी. हा पुन्हा एकदा साहिलला आपण बघतोय मित्रांनो या ठिकाणी. चित्तार आणि विराटला पळवतोय. काय जोडी पळते, नादच करायचा नाही. जबरदस्त स्पीड लागलाय.
अरे वा वा,
अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. चल, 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 साहिल वाढायला पाहिजे, साहिल वाढायला पाहिजे. जबरदस्त जोडी पळते.
सतरा पॉईंट छत्तीस.
सतरा छत्तीस वर क्रमांकाला ठेवलाय. जाऊ दे अमोल.
चल चल, वाढव वाढव.
वाघजाई प्रसन्न दोस्ती ग्रुप, चंदर आणि चॉकलेट.
काहीतरी होणार.
चल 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 चल, अमोल जाऊ दे, अमोल जाऊ दे पुढे.
वाढव वाढव.
अमोल सुद्धा जबरदस्त पळतो. अमोलच्या बरगड्यात ताकद आहे, अमोलच्या पावलामध्ये धमाका आहे. अमोल जबरदस्त नागरी आहे आणि कित्येक मैदानावर अव्वल क्रमांक गाठला जातो असा हा अमोल. हा चुकी चुकीची झाली. हा काय वेग होता दोनचा, टॉप गिअर पडला होता सुलताना.